भोकरदन तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चांदाएको येथे महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. शालेय समितीचे सदस्य रामेश्वर बबन तळेकर यांच्या हस्ते महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी वरकड यांनी महाराष्ट्र दिनाबद्दल माहिती सांगितली. या ध्वजारोहण कार्यक्रमास सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, शालेय समितीचे सदस्य, अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य व मा अंगणवाडी सेविका आशाताई, मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, विद्यार्थी, विद्यार्थिनी व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती व महिला उपस्थित होत्या. उपस्थितांचे आभार वरकड यांनी मानले.
आज साजरा करतो. आपल्याला ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की महाराष्ट्र हा द्विभाषिक राज्य होतं. एक मे एकोणीसशे साठ रोजी जे की एकशे सात हुतात्मे आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी त्यांनी हुतात्मे पत्करून आपल्याला महाराष्ट्र गुजरात म्हणजे संयुक्त महा राज्यापासून स्वतंत्र महाराष्ट्र राज्य निर्मिती करण्यासाठी एकशे सात हुतात्मे हुतात्मे होऊन आपल्याला महाराष्ट्र मिळालेला आहे. अशा त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण महाराष्ट्र दिन साजरा करत असतो. एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास आपण या महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांसमोर सादर करीत असतो. तसेच आपण आज कामगार दिन सुद्धा साजरा करत असतो. शिकागो शहरामध्ये कामगारांना बारा ते अठरा तास काम करावं लागायचं. त्यानिमित्त सर्व कामगार एकत्र आले अमेरिकेच्या शिकागो शहरामध्ये आणि त्यांनी एक चळवळ उभा केली आणि तेव्हापासून आपल्याला प्रत्येक कामगाराला आठ तास काम करणं म्हणजे आठ तास बारा तास अठरा तासावरून आठ तास आठ तासावर काम करण्यासाठी आपल्याला संधी उपलब्ध झालेली आहे. त्यानिमित्त आपण दरवर्षी आंतरराष्ट्रीय कामगार दिन सुद्धा या या दिवशी साजरा करत असतो. तर तसेच आपण वर्षभरात केलेलं काम किंवा वर्षभरात केलेला अभ्यास याचं मूल्यमापन करण्याचा दिवस सुद्धा आज असतो. आणि हा मूल्यमापन म्हणजेच आमच्या सर्व विद्यार्थ्यांना जो निकाल असतो तो एक मेला आपण डिक्लेअर करतो.